हिंगोलीत भरधाव कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला धडकल्यामुळे भीषण अपघात झाला आहे. नरसी या मार्गावर झालेल्या या अपघातात दोघे जण जागीच ठार झाले असून तिघे जण गंभीर जखमी आहेत. अपघातग्रस्त कारचा चक्काचूर झाला आहे. अपघातातील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की छत्रपती संभाजीनगरहून उमरखेडच्या दिशेने जात असताना कारचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चुराडा झाला. अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. अनिरुद्ध तानाजी वानखेडे आणि अर्चना सुभाष वानखेडे अशी मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील खरूज येथील वानखेडे कुटुंबीय छत्रपती संभाजीनगरहून दवाखान्याहून परत येत होते. येताना त्यांच्या कारला ही दुर्घटना घडली. अपघातातील जखमी झालेल्यांची नावे सुभाष रामराव वानखेडे, संतोष कैलास वानखेडे, अनंता गंगाराम चव्हाण अशी आहेत. यांच्यावर नांदेडमधील रुग्णालयात उपचार केले जात आहेत. कार रस्त्याच्या कडेला खाली घसरली. भरधाव वेगात झाडाला धडकल्यामुळे कारचं मोठं नुकसान झालं. कारचा चुराडा झालेला असून घटनास्थळी रक्तस्राव झाल्याचेही दिसत आहे.